लाडकी बहीण योजनेची KYC करताना अनेबल टू सेंड OTP असा मॅसेज तुम्हाला बी दिसतोय का? चिंता करू नका. आज आपण या समस्या काय येत आहेत आणि ह्याच्यावरती उपाय काय आहे हे सगळं काही जाणून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, लाडकी बहिणीची eKYC करणं प्रत्येक लाभार्थ्यासाठी आवश्यक आहे, पण या प्रक्रियेमध्ये अनेकांना तांत्रिक अडचणीचा सामना करावा लागत आहे. म्हणून आज या व्हिडिओमध्ये आपण eKYC करताना येणाऱ्या प्रमुख समस्या आणि तुम्हाला पडलेले प्रश्न सगळं काही जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमधून. व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचे आहे. पहिला प्रॉब्लेम येतोय, सर्वांना हा प्रॉब्लेम येतोय, अनेबल टू सेंड OTP. तर हा प्रॉब्लेम काय येतोय तर बघा मित्रांनो, कारण 2 कोटीपेक्षा जास्त महिला आहेत, महिला लाभार्थी आहेत, त्याच्यामुळं प्रत्येकांना KYC करायची आहे. म्हणून प्रत्येकजण त्या साईडवरती जात असल्यामुळे आणि प्रत्येकजण जाऊन तिथं OTP generate करत असल्यामुळे त्या त्या साईडमध्ये ट्रॅफिक जास्त आल्यामुळे हा प्रॉब्लेम सर्वांना येत आहे मित्रांनो. तर हे प्रॉब्लेम कसा सॉल्व करायचा तर बघा मित्रांनो, ह्याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, संध्याकाळी 12च्या नंतर तुम्हाला eKYC करण्यासाठी अप्लाय करावं लागेल. 12च्या नंतर तुम्ही जर अप्लाय केलं, तुमचा eKYC होऊन जाईल आणि तुम्हाला OTP पण व्यवस्थित येईल. तर त्यासाठी संध्याकाळच्या टायमाला खास करून 12च्या नंतर तुम्ही ट्राय करा आणि सकाळी पहाटे 4च्या नंतर ट्राय करा, 100% तुमचा eKYC होऊन जाईल. ही प्रक्रिया खूप सोपी आहे मित्रांनो. जर तुम्हाला समजत नसेल तर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे, ते पण बघा की कसं eKYC करायची, ते पण व्हिडिओ जाऊन बघा मित्रांनो. दुसरा प्रॉब्लेम आहे, सदर आधार क्रमांक योजनेच्या पात्र यादीमध्ये नाही, म्हणजेच तुम्हाला लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात आलेला आहे मित्रांनो. तर तुम्ही ह्याचं पुढं काहीही करू शकणार नाही मित्रांनो, कारण तुम्हाला ह्या यादीतून वगळण्यात आलेला आहे, तुम्हाला eKYC करता येणार नाही मित्रांनो. त्यासाठी तुमचं पुढं काही होणार नाही मित्रांनो. तिसरा प्रॉब्लेम आहे, पती किंवा वडील नाहीत. प्रॉब्लेम बऱ्याचशा महिलाचा आहे, पती किंवा वडील नाहीत हा प्रॉब्लेम बऱ्याचशा महिलाचा आहे. पण मी सांगतो मित्रांनो, याच्यामध्ये कुठलंही ऑप्शन अवेलेबल नाही. जे लाडकी बहीण eKYC portal आहे ना, त्याच्यामध्ये कुठलंच ऑप्शन अवेलेबल नाही. पती आणि वडिलाच्या व्यतिरिक्त कुठलंही ऑप्शन त्याच्यावरती आणखी अवेलेबल झालेलं नाही. तर सरकारने विचार केला पाहिजे ह्या गोष्टीवरती, कारण बऱ्याचशा महिलांची हे समस्या आहे, बऱ्याचशा लाडक्या बहिणीची हे समस्या आहे. सरकारचं काही अपडेट जर पुढं आलं तर मी आपल्या चॅनलवरती 100% व्हिडिओ टाकणार आहे मित्रांनो. चौथा प्रॉब्लेम आहे, माझ्या कुटुंबामध्ये एक अविवाहित आणि एक विवाहित ही ह्या योजनेचा लाभ घेत आहे. ह्या ठिकाणी नाही करायचे का होय करायचे आहे, तर हे बऱ्याचशा लोकांना समजना झाले. तर ह्या ठिकाणी होय असं करायचे आहे.
चूक चूक करू नका मित्रांनो. ह्या ठिकाणी होय असं ऑप्शनला निवडायचे, नाही करू नका. नाही जर केला तर तुमचा लाभ बंद होणार आहे मित्रांनो, कारण ह्याच्यामध्ये सरळ विचारलेला आहे, तुमच्या कुटुंबातील महिला अविवाहित एक आणि विवाहित एक अशा दोनच महिला लाभ घेऊ शकतात, म्हणून ह्या ठिकाणी होय ऑप्शन हे निवडायचं आहे मित्रांनो. पाचवा प्रॉब्लेम आहे, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित व कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम आणि मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकार, स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्ती वेतन घेत नाही. तर बघा, ह्या ठिकाणी दोन ऑप्शन आहेत, होय किंवा नाही. तर ह्या ठिकाणी होय करायचे. बऱ्याचशा जणांची कन्फ्युजन आहे, बऱ्याचशा जण कन्फ्यूज झालेले आहेत मित्रांनो. जर तुम्ही चुकून होयच्या ठिकाणी नाही केला असाल तर काही काळजी करायची गरज नाही, कारण सरकारने ऑलरेडी आधार कार्ड घेतला आहे तुमच्या पतीचा आणि वडिलाचा, त्यांना त्याच्यात समजून जाईल. आधार कार्डच्या माध्यमातून त्यांना समजणार आहे ते कर्मचारी आहेत किंवा सरकारी सेवानिवृत्त व्यक्ती आहेत, हे सगळं काही त्यांना त्या आधार कार्डच्या माध्यमातून समजणार आहे. तर त्याच्यात काळजी करायची गरज नाही आणि काही प्रॉब्लेम नाही असं मला वाटतंय, कारण तेवढा काही प्रॉब्लेम होणार नाही होय किंवा नाही केल्यामध्ये. पण सहसा तर तिथं होयच करायचे मित्रांनो. बरेचसे लोक कन्फ्यूज आहेत होय करायचे का नाही करायचे, पण तिथं होय करायचे मित्रांनो. मित्रांनो, ही होती लाडकी बहीण ekyc करण्यामध्ये येणाऱ्या समस्याबद्दल माहिती. ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.